Bhandara शहरात सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित करण्यात यावा. मागील 5 जानेवारीला सत्यशोधक हा चित्रपट संपूर्ण देशात सिनेमागृहात लावण्यात आलेला आहे. राज्य सरकारने हा चित्रपट करमुक्त केला आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईचे अलौकिक कार्य भावी पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी हा चित्रपट सहाय्यभूत ठरणार आहे. त्यामुळे या चित्रपटाला भंडारा जिल्ह्यात प्रदर्शित करण्याची मागणी प्रमोद परमानंद मेश्राम, पूजा ठवकर, हेमलता गजभिये, शिशुपाल भुरे, अक्षय लुटे आदींनी जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे.
आज आम्ही इथे जमलेलो आहोत कारण 5 जानेवारीला सत्यशोधक चित्रपट हा प्रदर्शित झाला आहे. तो सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यावर आहे. ज्या महामानवांचा या महाराष्ट्रामध्ये जन्म झाला, ज्या महामानवांनी आम्हाला शिक्षित करण्यासाठी संघर्ष केला, त्याग केला, त्यांचा चित्रपट नवीन पिढीला त्यांचा इतिहास माहीत व्हावा आणि लोकांना त्यापासून प्रेरणा मिळावी असा चित्रपट बनवला गेला आहे. पण तरीसुद्धा भंडारा जिल्ह्यामध्ये हा पिक्चर लागलेला नाही. आम्ही आदर्श टॉकीजमध्ये मोहित दलाल यांना भेटायला दोनदा गेलो, दोनदा त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली की हा चित्रपट लावावा, पण त्यांनी आम्हाला टाळाटाळीची उत्तरं दिली, समाधानकारक अशी उत्तरे दिलेली नाही.
युगामध्ये, आजच्या आधुनिक युगामध्ये आज वाचनाकडे लोकांचं कमी लक्ष झालेले आहे. आज जर एखाद्या व्यक्तीचा जर जीवनचरित्र बघायचं असेल तर पहिल्यांदा आपण गुगलवर जातो किंवा यूट्यूबवर जातो. तर या स्थितीमध्ये आपण सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांचा इतिहास आजन्म आपल्या मुलांना समोरच्या भावी पिढीला माहीत व्हावा यासाठी सत्यशोधक या चित्रपटाची निर्मिती आपल्या काही सत्यशोधक लोकांकडून झालेली आहे आणि ते चित्रपट आपल्या सगळ्यांना दाखवण्यासाठी त्यांनी 5 जानेवारीला प्रदर्शित झालेला आहे. पण आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये एक शोकांतिका आहे आपल्या भंडारा शहराची की आमचे हे थिएटरचे मालक दलालजी हे चित्रपट लावण्यास मनाई करत.
सत्यशोधक चित्रपट लागावा याकरिता आम्ही निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. एकीकडे आम्ही जेव्हा पेशवाई बघतो त्या पेशवाईमध्ये आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या माईनी सेना चिखलाच्या लाता सहन करून शिक्षणाची गाथा आमच्या मातापर्यंत पोहोचवलं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा चित्रपट, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनावर हा चित्रपट जर हा बनत आहे आणि हा बनलेला चित्रपट अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा प्रदर्शित होतो, या भंडारा जिल्ह्यामधले जे काही तालुक्यात, साकोली तालुका असेल, तुमसर असेल, या तालुक्यामध्ये जेव्हा चित्रपट लागू शकतो मग भंडारा शहरात का नाही, हा आम्हाला पहिल्यांदा प्रश्न निर्माण झाला. आणि ज्यावेळेस आम्ही जेव्हा गेलो थिएटर मालकापर्यंत, त्यांनी अशा वक्तव्य केलं, त्यावेळेस आम्हाला विचार येते की ते म्हणतात की हा चित्रपट चालेल का.
मग ज्यावेळेस हे लोक जेव्हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित होतो त्यावेळेस हे प्रत्येकाच्या घरापर्यंत जातात का की हे चित्रपट म्हणजे चालणार आहेत का म्हणून विचारायला? हा एकमेव जो बायोपिक आहे, जो हा संघर्ष आहे, जो इतिहास आहे, जेव्हा लावण्यात येतो, दाखवण्यात येतो, प्रदर्शित केला जातो, यांना का बरं असा प्रश्न निर्माण होतो की हा चित्रपट चालणार आहे का म्हणून?
आज ज्या दिवशी आम्ही इथल्या प्रशासकीय व्यवस्थेला महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट, सावित्रीबाई फुल्यांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट जो टॅक्स फ्री आहे तो दाखवण्यासाठी इथली मगरूर जी चित्रपट ज्यांच्या ताब्यामध्ये आहे अशा व्यवस्थेच्या विरोधामध्ये आज कलेक्टरकडे यावं लागतं. हेच या देशाच्या लोकशाहीचं फुले शाहू आंबेडकर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.